तुमच्या जेवणाची चव अधिक वाढवण्यासाठी फॉलो करा या टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, साखर मुंग्यांपासून वाचवण्याकरता साखरेच्या डब्यात लवंग ठेवावी. नंबर दोन, तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावेत, याने छोले छान मऊ होतात. नंबर तीन, कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. नंबर चार, दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे की दही छान आंबट होते. नंबर पाच, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते, नाहीतर तुम्ही थोडं पाणी घातलं तरी चालतं. नंबर सहा, भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात पांढरा शुभ्र होतो. त्यात थोडं तुपाचं टाकायचं की त्याने छान पांढरा शुभ्र होतो आणि खायलाही छान रुचकर लागतो. नंबर सात, भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात भिजवताना गरम पाणी घालावे. नंबर आठ, तांदळाच्या खिरीत थोडासा मैदा घातल्याने खीर दाट होते आणि चविष्ट लागते, थोडंसं घट्टसर होते मैदा घातल्याने. नंबर नऊ, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात दोन उकडलेले बटाटे बारीक करून घालावे, थोडं स्मॅश करून घालावे की दहीवडा छान मऊ होतो आणि खायलाही छान टेस्टी लागतो. नंबर दहा, डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात आणि छान चविष्टही होतात. नंबर अकरा, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही, म्हणून आधी कढईला तूप लावून घ्यायचं, नाहीतर तुपाचं टाकायचं आणि मग गूळ घालायचा. नंबर बारा, जर दुधाच्या मलईमध्ये एक चमच साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते, एकदा ट्राय करून पहा. नंबर तेरा, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्यूसी बनवायचे असतील तर मावा खवामध्ये थोडे पनीर किंवा छेना मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान चविष्ट होतात आणि रव रवाळ पण होतात.
नंबर चौदा, रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टीस्पून पाणी टाका. त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ आणि स्पंजी होतात. नंबर पंधरा, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. भांडं हलवता कामा नये, ते स्थिर राहिलं तर दही एकदम छान जमतं. नंबर सोळा, आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. नाहीतर कोणी कोणी साखर घालतं, पण दोन्ही मिक्स करून घातलं तर त्याची टेस्ट खूप छान लागते. नंबर सतरा, शहाळे शहाळे फोडायचे असेल तर सर्वात पहिल्यांदा वरतून भोक पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या. मग शहाळे वस्तवावर गरम करायला ठेवा. वरचा कडक भाग लगेच सुटू लागेल. अशा प्रकारे शहाळं फोडा की लगेच फुटतं. नंबर अठरा, केळ्याचा घड दोरीला लटकवून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाही. पाच ते सहा दिवस चांगली राहतात. एकदा ट्राय करून पहा. नंबर एकोणावीस, दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. त्यामुळे साय छान कडक होईल आणि भाकरीसारखी जाड येते. एकदा ट्राय करून पहा. नंबर वीस, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाऊलमध्ये लाकडाचा कोळसा ठेवा किंवा लिंबाची फोडही ठेवली तरी चालते. त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.